पोदवडी तालुका इंदापूर येथील बिल्ट ग्राफिक्स पेपरचे केमिकल मिश्रित पाणी येथील शेतकरी उत्तम खारतोडे यांच्या घरात त्या घरात दारातून जात आहे. या पाण्याचा पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात प्रवाह वाढल्यास ते पाणी घरात शिरण्याची दाट शक्यता आहे आणि उग्रवास येत असल्यानं कंपनीच्या त्रासाला कंटाळून खारतोडे आणि ग्रामस्थ कंपनीच्या गेटसमोर उपोषणास बसलेत. कंपनीच्या केमिकल मिश्रित पाण्यामुळे उग्रवास येत असल्यानं आणि काळी राख संपूर्ण घरावर आणि अन्न पाण्यावर पिकांवर येत असल्यानं सदर कुटुंबियांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. या संपूर्ण प्रकाराबाबत आमचे प्रतिनिधी बबनराव धायतोंडे यांनी संपूर्ण घटनेचा आढावा घेतलाय. पहा पोंदवाडी येथील पीडित शेतकऱ्यांच्या काय आहेत व्यथा.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण भिगवणजवळील सिनर्मास बिल्ट पेपर कंपनीजवळ आहोत. या ठिकाणी पोंदवडी ग्रामस्थांना या बिल्ट ग्राफिक्स पेपर कंपनीचा सांडपाण्याचा त्रास होत आहे. या ठिकाणी आपण त्यांच्या काय प्रतिक्रिया घेणार आहोत की कशा प्रकारे यांना हा किती पाच अनेक वर्ष झालं हा त सांडपाण्याचा त्यांना त्रास होत आहे. तर आम्ही काही कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता या मुजोर अधिकाऱ्यांनी आमचा फोन देखील उचलला नाही. या ग्रामस्थांच्या नेमक्या काय सांडपाण्याच्या अडचणी आहेत आणि काय प्र- समस्या जा भेडसावतात त्यांना आरोग्याच्या, त्या आपण काय प्रतिक्रिया त्यांच्या जाणून घेणार आहोत. ग्रामस्थ उपोषणाला बसलेत, त्या काय तुमच्या प्रतिक्रिया?
आमचं म्हणणं असं आहे, अ, उत्तम खरतोडे हे अ, त्यांच्याशी विचारपूस केली असता वारंवार ते बोलत आहेत की कंपनीशी आम्ही अ, पत्रव्यवहार खूप वेळा केला आहे, पण अ, कंपनी काय आमचं दखल घेत नाही, म्हणून ते आज उपोषणाला बसले आहे. म्हणून आज आम्ही त्यांना अ, भेटण्याकरता आलेलो आहे. तर अ, ह्यांना जो त्रास होतोय ह्याचा लवकरात लवकर कंपनीने व्यवस्था करावी अशी आमची मान्य आहे ग्रामस्थांच्या वतीने.
काय काय त्रास होतो या उपोषणाला बसला तुम्ही, एवढे ग्रामस्थ मोठ्या संख्येने आलाय, काय नेमकं या कंपनीचा बिल्ड कंपनीचा तुम्हाला काय त्रास आहे?
ह्या बिल्ड कंपनीचा त्रास असा आहे की आज पाच ते सहा वर्षापासून खारतोडे कुटुंबीय हे त्यांच्या दारातून जाणारं पाणी आहे, डस्ट आहे, धूळ आहे, धुळीने अक्षरशः त्यांची पिकं नापीक होतात. ह्या घाणीच्या केमिकलयुक्त पाण्यामुळं त्यांच्या जमिनीची क्षमता इतकी खराब झाली आहे की त्याच्यामध्ये गवतसुद्धा उगवणार नाही. वेळप्रसंगी फ्लो जास्त आला तर त्यांचं घरसुद्धा वाहून जाण्याची भीती त्यांच्यामध्ये. लहान मुलं घरात आहेत, त्यांना श्वसनाचा त्रास होतो, वारंवार आजारी पडतात. ह्या गोष्टीची कल्पना त्यांनी एकदम निर्मळपणे जाऊन समक्ष लेखी अशी वारंवार देऊन कंपनीने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. बरी नुसती कंपनीला न देता गावातील चार पाच दहा ग्रामस्थांना बसवून स्वतःहून त्यांनी तिथं नेऊन समक्षपणे दाखवले की बाबा मी जी सांगतोय बोलतोय ते खोटं नसून हे सत्य आहे, हे तुम्ही नजरेखालनं काढा. ह्या गोष्टीची कल्पना त्यांनी ग्रामस्थांना कंपनीला वारंवार दिली. परंतु कंपनीने काय केलं आहे की बाबा नुसतं ऐकून घ्यायचं, कोणाला तरी पुढाऱ्याला मोरं घालायचं, कोणाला तरी सांगून लावायचं की बाबा त्याला गप करा, अमकं करा. आणि सदर व्यक्ती हा एकदम म्हणजे समंजसपणाचा आणि एकदम सहनशीलतेचा व्यक्ती आहे, त्याच्यामुळे त्यांनी आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा उद्रेक केला नाही. आणि आत्ता त्यांनी एक कागदोपत्री व्यवहार त्यांच्याबरोबर केला असता लगेचच कंपनी त्यांना सांगते की दोन दिवसात करतो, चार दिवसात करतो, अशा टोलवाटोलीला आज दोन महिने पूर्ण झालेले आहेत. मग दोन महिन्यानंतर जरी ह्या व्यक्तीला न्याय मिळत नसेल तर मग ह्या कंपनीचा ह्यांचा म्हणजे त्यांच्या ह्याचं नुकसान भरपाई त्यांनी द्यावी किंवा त्यांची जी काय असेल झालेली काय हानी त्याच्याबद्दलचा काहीतरी योग्य निर्णय देऊन त्यांना न्याय द्यावा, ही एवढीच त्यांची अपेक्षा आहे. बाकी हे बसलेले आहेत, ह्याच्यामध्ये आमचे ग्रामस्थ सर्व परिवार हा आम्ही त्यांच्या उपोषणाला सहकार्य आणि पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथं समक्ष हजर आहे.
तालुका प्रतिनिधी समजा आमदार असतील, अं, त्यांनी काय लक्ष दिले का नाही याच्याकडे?
नाही, तालुका प्रतिनिधींच्या कानावरती ही गोष्ट घालणार आहे किंवा त्यांनी घातली असेल तर तालुका प्रतिनिधी त्याच्यावरती चांगला योग्य तो निर्णय करतील.
आम आम्हाला न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे.
काय मागणी? कशासाठी बसला तुम्ही उपोषणाला? काय
ही कंपनीचं ध्वनी प्रदूषण, डस्ट राखाची, कोळशाची, परत खराब पाणी, परत म्हणजे असं सांडपाणी व्यतिरिक्त आमच्या शेतातून वाहतं, सांडपाणी आमच्या शेतातून वाहतं. एक दोन वेळा शेती वाहून गेली पूर्णपणे. मग आम्ही वारंवार त्यांना भेटलो, त्यांनी नुसतं करतो करतो पण त्याच्यावर काही उपाययोजना करत नाहीत. आम्हाला म्हणजे भरपूर त्रास होतोय.
नेमका कशाचा त्रास होतो तुम्हाला? सांडपाणी का केमिकल युक्त पाणी येते का तुमच्याकडे?
के केमिकलयुक्त पाणी म्हणजे कंटिन्यूज वाहतं आणि इतका फ्लो जबरदस्त आहे की त्याचा व्हिडिओ आपल्यापाशी आहेत, आपल्या घर वाहून जायची भीती आहे. इतकं केमिकलयुक्त पाणी आपल्या दारातून, शेतातून, विहिरीत आम्ही तीच पाणी जनावरांना वापरतो, जनावरं दगावतेत. आम्ही स्वतः पाणी तीच पितो शेतात राहत असल्यामुळे. आम्ही ते पाणी लॅबला चेक करून आणलं, त्याच्यात केमिकल आहेत,
केमिकल आढळलं.
केमिकल आढळले.
अरे काय कंपनीचे लोक पाणी करायला आलती का नाही?
आली होती पण नाही, नुसतं करतो करतो असं चार पाच वर्षापासून चाललंय, नुसतं करतो, कंपनी करल, आमचं ही डिपार्टमेंट करल, पण त्याच्यावर काही उपाययोजना करत नाहीत ते.
त्यांनी काय आश्वासन दिलं का नाही? किती वर्षापासून तुम्हाला त्रास आहे?
त्रास बऱ्याच वर्षापासून आहे, पण आम्ही पाच चार पाच वर्षापासून दोन हजार वीसपासून त्यांचे आम्ही म्हणजे पाठपुरावा करतोय.
ते जे आता एक अं, राख उडते का तुमच्या इथे? राख
हो, डायरेक्ट पिकांवरती येऊन पडते राख.
ते राख का?
हा
घरापाशी जा- काय त्रास होतो का?
हा ना, स्व म्हणजे श्वासोच्छवासाचा त्रास होतो, म्हणजे श्वास घ्यायला त्रास होतो, लहान मुलांना आजार होते.
तुम्ही कंपनीच्या हेडला भेटल्यानंतर त्यांचं काय प्रतिक्रिया?
कंपनीचे हेड म्हणले आम्ही उपाययोजना करतो. आम्ही भेटलेलो झालं दोन सव्वा दोन महिने, तोपर्यंत काय नाही. पण जेव्हा मी पत्रव्यवहार केला तेव्हा मग म्हणजे विचारायला लागली, बुवा उद्या करतो, असं करा तसं करा, नाही का. हा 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 जाणीवपूर्वक टाळाटाळ करतात.
अं, पोलीस डिपार्टमेंटला पोटावली पाठवली, तहसीलला पाठवली, अं, प्रांत अधिकाऱ्यांना पाठवली, आरोग्य विभागाला पाठवली, डी वाय एस पींना पाठवली. नाही, अजून काही नाही आले प्रतिक्रिया.
तुम्हाला त्यांचं काय उत्तर माघारी आलं नाही का?
नाही उत्तर आलं.
Babanrao Dhaytonde, star Maharashtra news, Indapur.